अध्यक्ष साहेब, अध्यक्ष साहेब, आमची गाडी जरा फक्त 10 मिनटं आतमध्ये लावायला सांगा ना, बाहेर ट्रॅफिक आहे फुल.
बार असोसिएशन, ते कल्याण बार असोसिएशन ना?
काय 10 मिनटं आम्ही झालं की निघणार आम्ही. बाहेर पूर्ण ट्रॅफिक आहे, आम्ही आम्हाला पुढे पुढे जायला लागेल परत आम्हाला सगळी.
कोर्ट वकील संघटना.
एक माझी एकच गाडी आहे, ठीक आहे, फोर व्हीलर आहे बघा ना, लगेच जाणार. तुमचं झालं की आम्ही लगेच जाणार आहे.
सर, जे एक निंदनीय घटना घडली आहे त्या संदर्भात वकिलांनी एक पाऊल उचललं आहे की कोणत्याही वकिलाने वकीलपत्र घेऊ नये असा काय निर्णय झाला आहे, काय सांगणार?
साहेब, बदलापूर येथील घडलेली घटना ही अतिशय निंदनीय आहे, घृणास्पद आहे आणि हिंस्र श्वापदाला लाजवणारी घटना आहे. या घटनेचा सर्वप्रथम वकील संघटनेने काल जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे आणि आमच्या वकील संघटनेने असा ठराव केलेला आहे की या आरोपीचं, या नराधमाचं वकीलपत्र कोणीही घेऊ नये आणि त्यामुळे आज आरोपीला सकाळी 10 वाजताच कोर्टामध्ये हजर केलं. आमचे कोणीही वकिलांनी त्याचं वकीलपत्र घेतलेलं नाही आहे. आमच्या आव्हानाला त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे.
Thank you. तुमचं नाव सर?
मी ॲडव्होकेट प्रकाश राजाराम जगताप.